समाजसेवक, सामाजिक कार्यकर्ते, युवा उद्योजक माननीय श्री जगदीशभाऊ बागुल यांच्या वाढदिवसानिमित्त स्नेह सम्मेलनाचे आयोजन दिनांक 3 जून रोजी सायंकाळी 7 वाजता धार्मिक लीला, प्लॉट नंबर 7, श्याम विहार, मीरा प्रताप लॉन समोर, जुना मोहिदा रोड, शहादा येथे खालील मान्यवरांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आले आहे. माननीय श्री पावबा भाई बागुल, फाउंडर, मित्तल ग्रुप कंपनी, माननीय श्री राजेश दादा पाडवी, आमदार शहादा तळोदा, माननीय श्री दीपक बापू पाटील, पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळ शहादा, माननीय श्री मकरंद साहेब पाटील, चेअरमन, खरेदी विक्री संघ शहादा, माननीय सौ हेमलता शितोळे, जिल्हा परिषद सदस्या नंदुरबार, माननीय श्री मयूरभाऊ पाटील, शहादा कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक, माननीय श्री सत्तारदादा ठाकरे, सामाजिक कार्यकर्ता म्हसावद, माननीय श्री योगेश राजपूत, MPMC chairman, माननीय श्री सुनील बापू पाटील, माजी सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती शहादा, माननीय श्री नयनभाई सोनार, युवा प्रमुख, माननीय श्री विक्कीदादा पाटील, MPMC director, माननीय श्री नितेश वळवी, जय आदिवासी ब्रिगेड, माननीय श्री मनोजभाई पाडवी, गुरुकृपा कटिंग निझर. तरी आपली व आपल्या मित्रपरिवाराची उपस्थिती प्रार्थनीय आहे, असे जाहीर आवाहन जगदीशभाऊ बागुल व मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे.